AMALNER तालुक्यामध्ये अवैध वाळू वाहतुकीवर बरेच काही प्रश्न उपस्थित होत आहेत, तर आपण आपल्या लेव्हलने काय काय उपाययोजना केलेली आहे आणि आतापर्यंत काय कारवाई केलेली आहे, किती जणांवर कारवाई केलेली आहे, किती दंड वसूल केलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
सर्वांना नमस्कार. मी रुपेश कुमार सुराणा, तहसीलदार AMALNER. मागील काही दिवसापासून आपण पाहत असाल की अनधिकृत गौण खनिज वाहतुकीबाबत बऱ्याचशा चर्चा सोशल मीडियामध्ये नागरिकांमध्ये होत होत्या. बऱ्याचशा तक्रारीही प्राप्त झाल्या. आम्ही त्या तक्रारीच्या अनुषंगाने बऱ्याचशा कारवाईही केल्या. त्या आज अखेर जर आपण बघितलं तर जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त कारवाया तहसील कार्यालय AMALNERच्या वतीने करण्यात आलेल्या आहे. आपण आज अखेर 28 वाहनं जप्त केलेले आहेत आणि त्या 28 वाहनांना आपण जवळजवळ 23 ते 24 लाखाच्या दंडात्मक जे शासन निर्णयामध्ये नमूद आहे त्याप्रमाणे आपण त्यांना दंडाच्या नोटीस दिलेल्या आहेत. त्याच्यापैकी काही लोकांनी दंडही भरलेला आहे, त्यांचे वाहन प्रांतसाहेबांच्या आदेशान्वये आपण मुक्तही करण्यात आलेले आहे. माझं नागरिकांना एक निवेदन असेल की बऱ्याचशा ठिकाणी आमचे पथक पोहोचतात किंवा पोहोचू शकत नाही. काही ठिकाणी आमच्या मागेही पण लोक राहतात की आम्ही कुठं जातो काय जातो ते बघतात, पण आम्ही त्या ठिकाणी तक्रार प्राप्त झाल्यावर तिथं पोहोचतो तोपर्यंत ते वाहन तिथून गायब होऊन जातं आणि आमच्यावरतीच आरोप प्रत्यारोप होत असतात. तर मी या अनुषंगाने एक आवाहन करेल की नागरिकांनी जर देखील आम्हाला मदत केली, ते वाहनं जर पकडून ठेवले किंवा काही गोपनीयरित्या आम्हाला माहिती दिली तर आम्हाला कारवाई करणे देखील सोपं होईल. आणि इथून पुढे ज्या लोकांना वाळू पाहिजे असेल त्यांनी रीतसर ज्या ठिकाणी डेपो झालेले किंवा लिलाव झाले तिथूनच वाळू उपलब्ध करून घ्यावी. कोणत्याही प्रकारे अनधिकृत वाळू वाहतूक आणि डेपो करू नये ही सर्व नागरिकांना या अनुषंगाने मी निवेदन करतो. आणि इथून पुढं अशाच प्रकारे वाळूची कारवाई तहसील कार्यालय AMALNERकडनं करण्यात येणार आहे. ह्या वाळू कारवाईच्या अनुषंगाने आम्ही आता 10 पथक स्थापन केलेले आहे. 10 पथकामध्ये प्रत्येकी 15 ते 20 लोक दिलेले आहे. आम्ही ज्या ठिकाणी मेजरली तक्रारी प्राप्त झाल्या आहेत त्याच ठिकाणी आम्ही हे बैठे पथक स्थापन केलेले आहे. त्या बैठ्या पथकामध्ये जवळजवळ 15 ते 20 लोक आहेत जे की रात्रभर तिथं बसतील आणि अनधिकृत वाळू वाहतूक होत असेल तर त्याच्यावरती नियंत्रण आणतील, त्यांना पकडून दंडात्मक कारवाई देखील केली जाईल. हे जे आदेश आहेत आमच्या पथकाचे त्याच्यामध्ये सर्व पथक प्रमुखांचे माझ्यासह सर्वांचे मोबाईल नंबर दिलेले आहे. आपल्याला जर कोणत्याही ठिकाणी जर अनधिकृत वाळू वाहतूक करताना दिसून आलं तर आपण त्या पथकातील लोकांना कॉन्टॅक्ट करा, ते लोक त्या ठिकाणी जाऊन कारवाई करतील. आणि ते पथकातल्या लोकांनी जर काही कारणामुळे फोन त्यांनी उचलला नाही तर तुम्ही मला डायरेक्ट फोन करू शकता. कारवाई ही निश्चित होईल याची मी आपल्या सर्वांना शाश्वती देतो. धन्यवाद.